नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी swapnilbhandare आपलं मनस्वी स्वागत करतो. पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि अर्ज मागवण्याची प्रोसेस या ठिकाणी चालू आहे. मग मध्येच काय अडचण आली की ही प्रोसेस स्थगिती देण्यात आलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, स्थगिती का दिली, कशामुळे दिली, या ठिकाणी याची कारणं बघूया आणि पुढील प्रोसेस काय चालू होणार आहे याबद्दल सुद्धा स्पष्टीकरण या ठिकाणी बँकेनं दिलेलं आहे. याबाबत सविस्तर व्हिडिओ या ठिकाणी मी आपल्यासोबत शेअर करत आहे, आपल्या विद्यार्थी मित्राला पाठवायला विसरू नका. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, हे अपडेट बघण्याच्या अगोदर इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती तुम्ही स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असाल तर कॉमन सिलेबसवरती एक ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच या ठिकाणी आपण इन्फिनिटी अकॅडमी मार्फत देत आहोत. फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये ही बॅच आहे. तुम्हाला यामध्ये अनलिमिटेड वॉच टाइम आहे, शंभर प्लस टेस्ट या ठिकाणी उपलब्ध होणार आहे आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हे होत असताना या बॅचमध्ये तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं जे सांगायचे ते मराठी, इंग्रजी आणि सामान्य अंकगणित बुद्धिमत्ता या ठिकाणी शिकवलं जाईल, जो काही परीक्षेचा मूळ गाभा आहे आणि पीडीएफ नोट्स देखील तुम्हाला मिळणार आहेत. यामध्ये इन्फिनिटी अकॅडमीचं ऍप्लिकेशन तुम्ही डाउनलोड करून घ्या. यामध्ये ही बॅच तुम्हाला मिळेल नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये. जर अजून काही अडचणी असतील तर पंच्याऐंशी तीस बारा दहा झिरो दोन या नंबरवरती तुम्ही संपर्क करून या बॅचबद्दल संपूर्ण माहिती घेऊ शकता. बघूया आपण जी काही पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आहे या बँकेची उमेदवारांकरता महत्त्वाची सूचना या ठिकाणी दिलेली आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला असेल त्यांची काही अडचण नाही, त्यांना काही प्रॉब्लेम पण येणार नाही. पण अजून ज्या विद्यार्थ्यांचे फॉर्म भरणे बाकी आहे अशा विद्यार्थ्यांसाठी सगळ्यात महत्त्वाची ही सूचना या ठिकाणी आलेली आहे. चारशे चौतीस लेखनिक पदाची जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली होती चार अकरा दोन हजार पंचवीस. बघा, यानंतर त्या अनुषंगाने उमेदवारांना दहा बारा म्हणजे दहा एक एक डिसेंबर दोन हजार पंचवीस ते वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे बघा एक बारा दोन हजार पंचवीस ते वीस बारा दोन हजार पंचवीस या कालावधीत ऑनलाईन अर्ज सादर सादर करण्याबाबत कळवण्यात आलेले होते. बघा आता ही प्रोसेस विषय कसा आहे की एक बारा पासून चालू होणार आहे, एक तारखेपासून. बघा म्हणजे अजून फॉर्म भरण्याची प्रोसेस सुरू झालेली आहे का नाही, तर यामध्ये सद्यस्थितीमध्ये काय आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक या ठिकाणी माननीय राज्य निवडणूक आयोगाने जाहीर केलेली आहे आणि या कार्यक्रमामध्ये जो काही राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या कार्यक्षेत्रामध्ये आचारसंहिता लागू झालेली आहे, सदर आचारसंहिता कालावधीमध्ये ऑनलाईन अर्ज स्वीकारता येणार नाहीत असं स्पष्टीकरण या ठिकाणी दिलेलं आहे. सबब तुर्तास सदर भरती प्रक्रिया ज्या टप्प्यावर आहे त्या टप्प्यावर स्थगित ठेवण्यात येत असल्याचं या ठिकाणी या पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. असं शुद्धीपत्रक या ठिकाणी काढलेलं आहे. सदर भरती प्रक्रियेच्या अनुषंगाने ऑनलाईन अर्ज सादर करण्यात कोण करण्याबाबतची काय दिनांकाची सुधीर सुधारित दिनांक जो काही कालावधी आहे तो अलिदा संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात येईल. नंतर उमेदवारांनी संकेतस्थळावरती माहिती वेळोवेळी अवलोकन करून त्याचं पालन करायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा, अजून यामध्ये जी काय नवीन तारीख ही अर्ज भरण्याची येणार आहे, ऑनलाईन पद्धतीने अर्ज स्वीकारण्यात येणार आहेत. मग ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज स्वीकारण्याची जी काय तारीख आहे ती तुम्हाला पुन्हा ते कळवण्यात येणार आहे शुद्धीपत्रकाद्वारे. तत्पूर्वी तुम्हाला जर या ठिकाणी ही अशीच माहिती तुम्हाला परत जी काय नवीन नोटिफिकेशन येईल ती नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत जर हवं असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, आम्ही ते या ठिकाणी आपल्यापर्यंत घेऊन येऊ. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी मी थांबतो आणि पुढील नोटिफिकेशन मध्ये आपण भेटूया. तुर्तास हा व्हिडिओ आपण आपल्या विद्यार्थी मित्राला पाठवायला विसरायचा नाही. धन्यवाद.